आपण पाहत आहात Satyadarshan.
आषाढी एकादशी म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर शाळेच्या विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा. स्वागत नगर येथील श्री संत ज्ञानेश्वर मराठी विद्यालयाची बातच निराळी. आषाढी एकादशीची येथील शिक्षक, विद्यार्थी, पालक अगदी चातकासारखी वाट पाहतात. चार आठ दिवसापासून सर्व शिक्षक जय्यत तयारी करतात. मग तेव्हा आपण पाहत आहात असे दृश्य दिसते. विठ्ठल नामाचा तो गजर. प्रत्येक बाळ गोपाळ, मुले मुली अगदी नटून थटून सज्ज असतात. त्यांना पाहिल्यावर हे स्वागत नगर विसरून भूमीवरील स्वर्ग पंढरीचा अनुभव होतो. अशा या आषाढी एकादशीची दिंडी सोहळ्यात विठ्ठलाच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन मुख्याध्यापक पवार सर यांच्या हस्ते करण्यात आले. पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत त्यांची प्रभात फेरी जात असताना परिसरातील नागरिकांना पंढरपुरात जाऊन आल्याचे समाधान दिसत होते. खाऊ वाटपाने आनंद मेळावास आणखीनच रंगत आली.